बस काय म्हणलं मग.
काय चाललंय?
नाव घेऊन.
काय नाही बघा, आता माशाचा कार्यक्रम होता पण नाही का मासच भेटलं नाही तर त्यामुळं आज मामाने आणले बघा चिकन.
अगं पण कशामुळे माशाचा कार्यक्रम होता? कोण आलंय कोण नाही काय विषय सांग की. का माशाचा कार्यक्रम होता नुसतंच?
त्या व्हिडिओ सांगितले की.
हा पण आता नवीन व्हिडिओ चालू केलाय ना, मग आता सांग ना.
कट कर.
नाही नाही चालू मध्ये सांग, कट कशाला? हा
अरे मित्रांनो, विषय असा, आम्ही सगळीजण आलो इकडं, मामी इकडं, सागर इकडं, पिऊ इकडं, आपला भूषण भूषण दादा इकडं, मी तिकडं, मामा इथं गाडीत सगळे आम्ही आलोय.
मांजर बी कसली भारी बसल्यात.
म्हणून माशाचा बेत करायचा होता, मासं काय भेटलं नाही तर म्हणून मामाने आणलंय चिकन.
मासं बघायला कुठं कुठं गेलत मामा? बिगसरच्या पुलावर, खातगावच्या पुलावर, गावात मारती महाग कुठंच भेटलं नाही. तर मग मामाने शेवटी आणलं चिकन. आणि मी बनवते आता मस्त अशा चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचं चिकन खायचंय बघा. म्हणजे मस्त अशी फ्राय केलेली भाजी. तर आपला गॅस संपलेला आहे, त्याच्यामुळे चुलीवर चाललंय खायचं, असं काय नाही विशेष
<laughs> म्हणजे असं खास चुलीवरचं खायचंय म्हणून नाही, गॅस संपलाय म्हणून चुलीवर चाललंय.
नाही. गॅस संपलाय म्हणून आपलं चुलीवर चाललंय. तर ही शेगडी आहे बघा अशी आपली.
हम्म.
तर ह्या शेगडीवर आम्ही करतोय. चार्जिंग नाही केलेली त्याच्यामुळे डायरेक्ट असा जाळ चालू आहे त्याला.
हम्म.
तर चाललेत माझ्या भाकरी आता, एवढी केली की झाल्या मस्त भाजतात बघा.
मग करायचंय चिकन.
हम्म.
आणि इकडं चिकनला जी जी सामग्री लागायची ती हे करतात नीट.
लसूण, कोथिंबीर, फुटाणं, खोबरं.
इकडं पिऊ खाते फुटानं खाली टाकू टाकू मांजराला चारू चारू. होय पिऊ, हम्म काय करते तू? काय करते तू?
अरे मन्या, मन्याची काय भानगड आहे? मन्या कसं काय इतका शांत बसला?
चला त्यांनी माझ्याकडे वशिला लावलाय.
अशी चारते त्याला.
<laughs>
त्याने आमचं थोडं गुपचूप गुपचूप झालं काहीतरी.
आणि मम्मीचा होता काल बर्थडे, त्यामुळं आम्ही आता येता येता आज आलो आम्ही. काल बर्थडे होता, मग आज आम्ही येताना आणलाय केक.
कालच यायला लागलं होतं मामा, मी येऊ नको म्हणलं, पाऊस लय झाला दिवसभर रात्रभर पाऊस चालूच आहे, गाडी काय खाली यायची नाही. पण रात्री इतका पाऊस झाला तरी सुद्धा पाणता त्यांनी गाडी खाली आणली. कशी आणली काय नाही आणली तुम्ही भूषणला विचारा पहिलं.
अद्रक लसूण पेस्ट आणली आहे.
<laughs> गाडी कस काय आणली?
अशी घसरत घसरत आणली.
कसं काय आणली कळलं होय,
सगळ्यात अनुदान म्हणजे भूषणचं आहे.
आ अहो लय भारी घसरत घसरत आणली, आता सांगू शकत नाही ती कशी आणली.
कळलं आता कशी कशी आणली? आल्यापासून ते कन्फ्युज होता की गाडी कशी आली इथवर.
कळलंच नाही खरंच. काय
तासभर ते गाडी आली कस काय सर खाली, गाडी आणली कशी तुम्ही?
सगळ्या रोडनी गाडी घसरत घसरत आणली.
इतका चिखल होता सगळे गाडीवरती चिखल चिखल उडाला.
गाडी अशी लायरा की अशी लायरा की यार.
आणि भूषण बघा पहिल्यांदाच आपल्या घरी आलेला आहे, तर त्याला कसं वाटतं एकदा विचार बरं.
लसूण कशा चालता?
काय नाही, आपलं घर असल्यासारखं वाटतंय, काय
कस काय वाटतंय गावाकडं?
तिने
वाटत नाही.
काय
सांगितलं म्हणून.
आ- काय
नवीन जागेवर असं काय वाटत नाही ना?
अद्रक लसूण पेस्ट आणली मी.
नाही काय नाही, आपलं घर असल्यासारखं वाटतंय.
बर बर, thank you
तर आम्ही केक आणला बा, केक ठेवलाय फ्रीज मध्ये.
झोपत
आणि आता थोड्या वेळाने केकचा पण कार्यक्रम करायचा आहे.
म्हणजे बर्थडेचा कार्यक्रम करायचा आहे, केकचा कार्यक्रम नका असं म्हणू.
हा, बर्थडेचा बर्थडेचा कार्यक्रम.
केकचा कार्यक्रम करायचा आहे, खाऊन घ्यायचा आहे त्याला, बर्थडेचा नाही कार्यक्रम करायचा, डायरेक्ट केक खाऊन घ्यायचा आहे.
हा मग असं आहे.
काल तात्या निघालेला, त्याला येऊ नको म्हणलं. केशव पण निघालेला, केशवला पण म्हणलं नको येऊ. भावड्या पण म्हणला का नाही मला म्हणली मी इकडं आलोय आहे बर्थडे करू आपण असं तसं, सगळ्यांना म्हणलं नको म्हणलं.
सगळीच निघाली होती. काय बघताय तुम्ही?
त्यांना
काय नाही.
अहो लसूण
बोलायचंय, बोल, त्यांचं म्हणणं काय आहे ते ऐक बाबा.
हा
मामी मामीकडे फोकस.
काय नाही.
मी इकडं असा मोबाईल धरलाय, तुम्ही बघताय डुकू डुकू, काय बघताय नक्की?
अहो दिसतंय का नाही ती दिसतंय का नाही त्याच्यामुळे म्हणलं ओ धरलाय
बरोबर आहे. पण जाळ कसं काय भारी लागलाय.
हा हम्म
हा
बकऱ्याच्या बाहेर जाय.
तसंच असतं चुलीवर, काय का नाही.
मग काय
दाखव त्यांना काय बोलायचं, बोलू दे.
काय बोलायचंय तुम्हाला?
यांना यांना बोलायचंय.
मला काय बोलायचंय? मी तर बोलले की
कोणाला
काय बोललात?
तुम्हीच राहिला. काय म्हणले माझे बी ध्यानात.
मी राहिली. वा, काय नाही, आता मस्तपैकी लसूण सोलतोय आणि नकांची लय आग व्हायला लागली लसणाने.
ते पेटते हात तुझा.
झालं.
अहो मला ते स्वतःच येणार
होय. आणि तुम्हाला केक दाखवतो. केक काय आपला आईस केक तर काय भेटला नाही, कारण दुकानं बिकानं बंद होती. सकाळचं आम्ही आलतो, आईस केक भेटला नाही.
कॉलिंग किती वेळा केले ते, कुठं कुठं कॉल लावले ते.
सकाळ सकाळ
सगळीकडे फोन लावलं पण कुठलं दुकान उघडं नव्हतं. मग शेवटी साधा केक आणलाय, ती ठेवला फ्रीजमध्ये. एक केक कुठं ठेव, कुठची काय मला दाखव, दाखव की मग
फ्रीज मध्ये खालच्या कप्प्यात आहे. फ्रीज मध्ये खालच्या कप्प्यात आहे.
दाखव म्हणलं मी, विचारलं नाही कुठेही, माहित आहे मला कुठेही.
जावं लागेल मग त्यासाठी. चल, लसूण राहिला माझं सोलायचं.
उठ
येताना
लसूण अद्रक कोथिंबीर सगळं घेतलं का?
चला. इकडं मम्मीच्या पण झाला तर भाकरी, इकडं आणलं तर बघा इथं चिकन आहे. हे ह्याच्यात ह्यात काय नाही, मसाल्याच्या पुड्या, चिकन आणि इकडं बिस्किट ही खायला आणलंय लेकरांना.
मसाल्याच्या पुड्या
आणि इकडे झोपलाय कृष्णा, इकडे झोपलाय पप्पा, आणि इकडं आपला फ्रीज आणि ह्याच्या आतमध्ये हे केक. केक काय आपला आईस केक भेटला नाही म्हणून साधा केक आणला बघा, नाहीतर आईस केकच आणायचा होता, पण आता भेटला नाही, त्याला काय करू शकतो आपण, म्हणून साधा केक आहे. इथं आहे बघा असा केक, एकदम साधा सिंपल. आणि आता करायचं आहे आम्हाला गावात जायचं आहे, कारण फिल्टरचं पाणी आणण्यासाठी. फिल्टरचं पाणी नाही, त्यामुळे आता आम्ही जाणार आहे गावात आणि फिल्टरचं पाणी आणणार आहे.
खाली पैसेच नाही बाबू पाणी.
तसलं पाच रुपये टाकून जार भरून पाणी भेटतं कितीतरी, तसली मशीन आहे गावात. मग ह्या ह्याच्यात आपण आणणार आहे पाणी ह्या जारमध्ये. तर चला आता आम्ही निघतो.
हळू खाली बघा ताट.
हा ए इधर आम्ही जातो आता.
असे.
पिवले पिवले
धर बाय धर.
पाणी प्यायचे तिला. ए इधर आम्ही जातो.
हा गावात जाता थांबा.
हा कशी पाणी पिती. हो हो हो, वरून बघते.
भैया तुला उशी नाही भेटली?
हम्म. <laughs> येऊन बसला होता उशाला मग घेतला.
हा होय हो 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 पिवड्या हो त्याला म्हणते उठ उठ म्हणते उठ.
हो गेले उठवते त्याला काय मग.
हा झोपलाय हो की पण झोपलाय निवांत. भैया उशी उशाला घेतलंय त्याला, झोपलाय. पिवड्या त्याला उठवती या.
शंभू हात लावा तोंड खाईन पीत त्याच.
ओ उठवती वय उठवती वय.
हे ग बस, तू चावचीन त्याला.
<laughs> पिवड्या काय करते काय करते?
बघू.
शंभू इथं झोपलाय बघा आणि मण्याला घेतलंय उशाला. मण्या पण कसा बसलाय बघितलं का, निवांत बसलाय झोपलाय, डोळ सुद्धा उघडा नाही. पिवड्या उठवती तर या बस माझ्या मांडीवर अगं अशी हक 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 ही कसा बसलाय बघा.
सुंदर
माहिती आहे ना.
या का हे का बघितलं का कसा बसला या
त्यांनी कस काय ओळखलं?
त्यांनी टाकलं.
पिल्या.
तर मित्रांनो इकडं झालंय आपलं चिकन बनवून आणि इकडं आता मम्मी करते बा ताट मस्त पैकी सगळ्यांना खायला है ना.
ए तिकडे जावा रे, भांडणं करते ती मांजर.
मांजरे इकडं करतात भांडणं
नुसतं एकामेकाला चावत्यात, डेंजर.
गोल्या गप गोल्या मण्या भांडणं करतात.
आणि पिवळी बघते त्यांच्याकडे. होय पिवले,
नाही आता पिवला आली झोप.
<laughs> पिव पिवचं जेवण हे झालंय.
जेवण इथे झालंय पिवळ्याच.
आता रात्रीचे दहा वाजलेत बघा आणि माझा स्वयंपाक आताशी झालाय मस्तपैकी, सुकं झालं पातळ झालं, ताट केली आता. तर आता ही ह्यांना सगळ्यांना जेवायला वाढायचं आणि आराम करायचा.
हम्म
आराम करायचा
चुलीवरचा आज सगळा स्वयंपाक चुलीवरचा मस्त मस्त असा
का?
हो का.
आहे का नाही?
हम्म
ओ पप्पा कुठे आहेत? पप्पा तू वाचून जा.
आलं का बरोबर? हाय असा अंदाज काढलं.
हो मागं लागला.
तर चला आता जेवण खावणं करून घेतो. सगळी जिकडं तिकडे तर कोण जागेवर नाही. सागर गाडीत बसलाय, तात्या तिकडे जाऊन बसलाय, भूषण इकडे गेलाय, पिल्या हा आला का?
नाही आला की वाटतं गाडीत आहे.
होय ग बस ही गोल्यान मण्या भांडणच करतात ती. तुमचं दाजी तिकडे बसल्यात, स्वीटी जाऊन झोपलीये आणि बाकीचे सगळे जाग्यावर, जॅक्या फक्त बाहेर गेला. ही दोघं जण भांडणं करतात. तर चला आता वाढते ह्यांना जेवायला. ही अजून उकळतच आहे बघा, जा चालूच आहे ह्याला, पण झालेली आहे भाजी. जेवण करून घेतो आता. आज सोमवार असल्यामुळे मला काही खायचं नाही, मी आईने दिलेला बटाटा खाणार आहे. तर व्हिडिओला इथं चेंज करावा आता आणि बाय बाय, गुड नाईट म्हणा, है ना?
हम्म.
Bye, good night.